Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. धन्यवाद पवित्र सर्वशक्तिमान स्वर्गीय पिता. प्रभू, तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. तू राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू आहेस. सर्वशक्तिमान स्वर्गीय पिता, तुझा पुत्र येशू ख्रिस्त याच्या नावाने आम्ही तुझ्याकडे आलो आणि येशूच्या नावाने प्रभू तुझ्याकडे प्रार्थना करतो. प्रभू, आज तुझी दया आणि तुझी कृपा प्रत्येक तुझ्या लेकरावर कर. प्रभू, तुझं सामर्थ्य प्रत्येकावर उतरव आणि प्रभू तुझ्या लेकरांना येशू ख्रिस्ताच्या नावाने आशीर्वादित कर. प्रभू, तुझ्याकडे येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना करतो. प्रभू, आज प्रत्येक व्यक्तीला स्पर्श कर आणि त्यांच्या शरीरातले आजार तू काढून टाक. त्यांच्या जीवनातले दुःख, संकट, समस्या नाहीशा कर. सर्व प्रकारचे अंधकाराचं सामर्थ्य, अशुद्ध आत्मे निघून जाऊ देत. म्हणून प्रभू, आज तू तुझा स्पर्श त्यांना कर आणि त्यांना आशीर्वादित कर. प्रभू, तुझ्या वचनामध्ये परमेश्वरा सांगितल्यानुसार तू प्रत्येकाला आशीर्वादित कर. जसं तुझं वचन म्हणतं, मागा म्हणजे तुम्हास मिळेल, अशासाठी की तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा. प्रभू, तुझ्या लेकरांचा आनंद परिपूर्ण करण्यासाठी आज त्यांना स्पर्श कर. तुझं महान सामर्थ्य त्यांच्या जीवनावर उतरव. पवित्र आत्मा, तू स्पर्श कर त्यांना आणि तुझ्या सामर्थ्याने त्यांना आरोग्य दे. प्रभू, या क्षणाला तुझ्या छेदिलेल्या हाताने त्यांना स्पर्श कर. जसं तुझं वचन म्हणतं यशया 53:5 मध्ये, खरे पाहिला असता तो आमच्या अपराधामुळे घायल झाला, आमच्या दुष्कर्मामुळे ठेचला गेला, आम्हा शांती देणारी अशी शिक्षा त्यास झाली आणि त्यास बसलेल्या फटक्याने आम्हास आरोग्य प्राप्त झाले. सर्वशक्तिमान स्वर्गीय पिता, तुझ्या वचनानुसार परमेश्वरा, तुझ्या बलिदानाच्या द्वारे तू तुझ्या लेकरांना आरोग्य आणि आशीर्वादित केलेलं आहे. पवित्र आत्मा प्रभू, तुझं वचन म्हणतं त्या परमेश्वरा यिर्मयाच्या पुस्तकामध्ये अध्याय 30 वचन 17 नुसार, मी तर तुला आरोग्य देईन व तुझ्या जखमा बऱ्या करेन. या तुझ्या वचनानुसार प्रभू तुझ्या लेकरांना तू आरोग्य दे आणि तुझं सामर्थ्य त्यांच्यामध्ये वाहू दे. प्रभू परमेश्वरा, तुझ्या मुलांना बरं कर आणि त्यांच्या जखमा बऱ्या कर दे बाप्पा. त्यांना आरोग्य दे येशू ख्रिस्ताच्या नावाने. प्रभू, त्यांच्या सर्व पाप अपराधांची त्यांना क्षमा कर आणि तुझा स्पर्श आज त्यांना कर. कारण पिता परमेश्वरा, जसं तुझं वचन म्हणतं स्तोत्र संहिता 103 वचन 3 मध्ये, तो तुझ्या सर्व दुष्कर्मांची क्षमा करीतो, तो तुझे सर्व रोग बरे करीतो. सर्वशक्तिमान स्वर्गीय पिता, तुझ्या मुलांच्या दुष्कर्मांची त्यांना क्षमा कर आणि त्यांचे रोग बरे कर, त्यांचे रोगाने भरलेले अंथरूण काढून टाक देव बापा. प्रभू, तुझ्या लेकरांना तुझी गरज आहे, आज त्यांना स्पर्श कर. तुझ्या वचनाचं सामर्थ्य त्यांच्यावर उतरव आणि वचनाने त्यांना शुद्ध करून आरोग्य दे पिता परमेश्वरा. प्रभू परमेश्वरा, तुझं वचन म्हणतं स्तोत्र संहिता अध्याय 30 वचन 2 मध्ये, हे परमेश्वरा माझ्या देवा, मी तुझा धावा केला आणि तू मला रोगमुक्त केले. पिता परमेश्वरा, तुझी मुलं जी तुझा धावा करत आहेत, येशूच्या नावाने प्रार्थना करत आहेत, प्रभू त्यांना उत्तर दे, त्यांना स्पर्श कर, त्यांचे सर्व रोग त्यांच्या शरीरातून काढून टाक. पिता परमेश्वरा, प्रभू दया कर, कृपा कर आणि त्यांना आज आशीर्वादित कर. प्रभू येशू त्यांना स्पर्श कर. प्रभू त्यांच्या जीवनातले दुःख, संकट, समस्या येशू ख्रिस्ताच्या नावात मी आज्ञा देतो, निघून जाऊ दे. प्रत्येक रोग प्रभू येशूच्या पवित्र नावाने त्यांच्या शरीरातून निघून जाऊ दे. प्रभू पिता परमेश्वरा, जे अंधकाराचं सामर्थ्य त्यांच्या जीवनामध्ये कार्य करत आहे, मी प्रभू येशूच्या नावाने आज्ञा करतो, या क्षणाला त्यांना सोडून निघून जा. आजार आणणारे दुष्ट आत्मे प्रभू येशूच्या नावात त्यांना सोडून निघून जा. दुःख, संकट, समस्या आणणारे अशुद्ध आत्मे प्रभू येशूच्या पवित्र नावाने त्यांच्यामधून निघून जा. संकट आणणारे अशुद्ध आत्मे, कर्जबाजारी करणारे अशुद्ध आत्मे, अज्ञानात ठेवणारे अशुद्ध, भांडणं लावून देणारे अशुद्ध आत्मे प्रभू येशूच्या पवित्र नावात या क्षणाला निघून जा. सर्व प्रकारचे श्राप प्रभू येशूच्या पवित्र नावात निघून जाऊ दे. प्रभू त्यांच्या जीवनातलं अंधकाराचं सामर्थ्य येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात मी नष्ट करतो आणि त्यांच्यावर आज तुझं स्वर्गीय प्रकाश, स्वर्गीय सामर्थ्य मी घोषित करतो. तुझ्या प्रत्येक लेकराच्या जीवनामध्ये चमत्कार कर तुझ्या नावाच्या महिमेसाठी, कारण वचन म्हणतं जे मनुष्याला अशक्य आहे ते देवाला शक्य आहे. प्रभू तुला अशक्य असं काहीच नाही, सर्व काही शक्य आहे. म्हणून आज त्यांना स्पर्श कर प्रभू आणि तुझ्या लेकरांवर दया कर आणि त्यांना आशीर्वादित कर, कारण वचन म्हणतं परमेश्वराची दया सनातन आहे. प्रभू तुझं सामर्थ्य त्यांच्यावर घोषित करतो. येशू ख्रिस्ता तुझं पवित्र रक्त त्यांच्यावर घोषित करतो. परमेश्वरा तुझ्या रक्ताचं सामर्थ्य त्यांच्यावर उतरव, त्यांना शुद्ध कर, स्वच्छ कर आणि मुक्त कर त्यांच्या सर्व पीडांमधून त्यांना. प्रभू तुझा महिमा, तुझा गौरव त्यांच्यावर प्रकट कर, कृपेवर कृपा त्यांच्यावर कर आणि त्यांच्या जीवनात त्यांना आनंद दे तुझ्या नावाकरिता. पवित्र आत्मा तुझी उपस्थिती त्यांच्यावर कर आणि देवा सर्वांना तुझ्या पवित्र आत्म्याने भर. त्यांच्या जीवनात आणि त्यांच्या घरात तुझ्या आत्म्याचा सहवास होऊ दे देवबापा. तुझी शांती आणि तुझा आनंद त्यांच्यामध्ये राहू दे तुझ्या गौरवासाठी. प्रभू पिता परमेश्वरा, तू आम्हाला सर्व शक्तीवरचा अधिकार दिलाय. त्या अधिकाराने परमेश्वरा मी आज्ञा करतो, जसं वचन म्हणतं मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडवण्याचा व शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार देतो. प्रभू त्या अधिकाराने यांच्या शरीरातल्या प्रत्येक आजाराला, प्रत्येक दुःखाला, प्रत्येक संकटाला, प्रत्येक समस्येला, प्रत्येक अंधकाराचं सामर्थ्य अशुद्ध आत्म्यांना प्रभू येशूच्या नावात आज्ञा देतो, त्यांच्या जीवनातून, शरीरातून, घरातून निघून जा.
आणि प्रभू येशूच्या पवित्र नावाने मी त्यांना आशीर्वादित करतो. प्रभू, तुझा पवित्र आत्मा त्यांच्यावर उतरव. पवित्र आत्मा तुझं सामर्थ्य त्यांच्यामध्ये वाहू दे आणि प्रभू तुझा महिमा आणि गौरव होऊ दे. प्रभू, आम्ही विश्वास ठेवतो तू आमची प्रार्थना ऐकून आशीर्वादित केलं सर्वांना, कारण तुझं वचन म्हणतं तुम्ही प्रार्थना करून माझ्याकडे जे काही मागाल ते मी तुमच्यासाठी केलं असं विश्वास बाळगा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. प्रभू तुला धन्यवाद देतो. प्रभू तुझे आभार मानतो की आम्ही प्रार्थना करून तुझ्याकडे जे काय मागतो ते तू आम्हाला दिलंय म्हणून तुला धन्यवाद देतो, कारण विश्वास बाळगणाऱ्याला सर्व काही शक्य आहे. परमेश्वरा, तुझं वचन म्हणतं शक्य असेल असे कसे म्हणतोस? विश्वास बाळगणाऱ्याला सर्व काही शक्य आहे. विश्वास ठेवशील तर देवाचे गौरव पाहशील. आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवलाय आणि आम्ही तुझा गौरव पाहिलाय म्हणून धन्यवाद देतो. सर्व आदर, मान, महिमा, गौरव तुला देतो. प्रार्थना उद्धार करता प्रभू येशूच्या नावाने करतो. आमेन.